सेकंद म्हणजे किती?
1 मिनिट.
आणि 60 मिनिट म्हणजे किती?
1 तास.
1 तास. तर घड्याळामध्ये आता आरिफ ये इकडं. आता हे घड्याळ आहे, आता आरिफ आपल्याला दाखवणार. 4 वाजून 10 मिनिटे दाखव. 4 वाजून 10 मिनिट. किती सांगितलं मी त्याला वेळ?
4 वाजून 10 मिनिट.
4 वाजून 10 मिनिट. 4 वाजून 10 मिनिट दाखव. Very good. बघा, तास काटा किती वरती आहे?
4.
4 वर. आणि मिनिट काटा किती वरती आहे?
10.
10 वरती आहे का? 2 वरती. हे किती? 10 मिनिटे झाले. आणि हा तास काटा किती वरती आहे? 4 वरती. म्हणजे 4 वाजून 10 मिनिटे झालेली. आरिफने व्यवस्थित दाखवलेला आहे वेळ. आरिफसाठी टाळ्या वाजवा सगळेजण. गुड. बंद कर. 11 वाजून 5 मिनिट दाखव. 11 वाजून 5 मिनिट. उलट फिरवावं का? घड्याळ नेहमी सरळ फिरत असते, उलट फिरत नाही, उलट टाइम दाखवत नाही. किती सांगितली मी वेळ हिला? 11 वाजून 5 मिनिटे.
11 वाजून 5 मिनिट.
आता किती वाजले?
7.
11 वाजून 5 मिनिटे दाखवायचे. किती वाजले? 11 वाजले. मी किती सांगितले? 11 वाजून 5 मिनिटे. हां, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे सगळेजण. 11 वाजून 5 मिनिटे. बेस्ट. मिनिटे. 2 वाजून 10 मिनिटे.
Very good. 2 वाजून 10 मिनिटे. किती वाजले? 2 वाजून 10 मिनिटे.
10.
हे बरोबर काटा म्हणजे 2 वाजून 50 मिनिटे. 3 वाजायला 10 मिनिट कमी, 2 वाजून 50 मिनिटे. आता हे 2 वाजून 10 मिनिट झाले. तू 2 वाजून 50 मिनिटे दाखव. हे किती झाले? 2 वाजून किती मिनिट झाले आता? हे किती मिनिट झाले रे? 2 वाजून किती मिनिट झाले?
30.
30 मिनिट. Very good. आता पुढे घे 35, 40, 45, 50. हे किती झाले? 2 वाजून 50 मिनिटे. म्हणजे 3 वाजायला किती मिनिट कमी आहे? 10 मिनिट. Very good. चला छान. मी 5 वाजले दाखव. 5 वाजता आपली शाळा सुटते की नाही? 5 कसं वाजते दाखव बरं. 5 वाजलेले दाखव मला. तास काटा किती वर येतो 5 वाजता? तास काटा किती वर येतो? हा, तू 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 कर. हा, हे किती वाजले? 4 वाजले. हा, फिरव पटपट पटपट फिरव. 5 वाजले दाखवायचंय आपल्याला. वाजले का रे 5? हे बरोबर आहे का 5 वाजलेलं? नाही. मग मिनिट काटा कुठे यायला पाहिजे? 5 वाजले म्हणजे? Very good. Minute काटा किती वर यायला पाहिजे?
12.
12 वर. आता बरोबर आहे का? 5 वाजले का? म्हणजे हा मिनिट काटा आहे तो बरोबर किती वर यायला पाहिजे?
12.
12 वर. हे किती वाजले?
12.
5 वाजले. 12 वाजले का? किती वाजले?
5.
Very good. वाजून 25 मिनिटे. 8 वाजून 25 मिनिटे. किती वाजले आता? हे बरोबर आहे का? बरोबर आहे. 8 वाजून किती झाले?
5.
25 मिनिटे. व्हेरी गुड. छान छान. मला सांगायचं 8 वाजून 45 मिनिटे.
8 वाजून 45 मिनिटे. बरोबर आहे का रे हे ह्याचं त्यानं फिरवायला ते बरोबर आहे का?
नाही.
नाही. तिनं किती वाजवले होते खातून बिनी? 8:30 वाजले होते की नाही तिचे? मग मी तुला काय सांगितलं होतं? हे तिनं बरोबर इथंपर्यंत केलेलं होतं. हे किती झाले होते? 8 वाजून 30 मिनिट झाले होते. मग मी याला किती सांगितलं? 8 वाजून 45 मिनिट. मग तू किती फक्त मिनिट जास्त दाखवायला पाहिजे? 15 मिनिट दाखवायला पाहिजे. म्हणजे बघ, हे 8 वाजून 30 मिनिट झाले, मग हे किती झाले? 45 झाले का लगेच? किती झाले हे? 35. Very good. हे किती झाले? 45 झाले का लगेच?
40.
40. हे किती झाले?
45.
हा, मग हे 8 वाजून किती झाले?
45.
45 मिनिटे. चला, 9 वाजून 37 मिनिटे दाखव. 9 वाजून 37 मिनिटे. 9 वाजून 37 मिनिटे बरं का. हे किती झाले? 9 वाजून 30. हा, 9 वाजून 35. हा, 37 म्हणल्यानंतर पुढे जात आहे का? 35 कुठं आलं? 35 कुठं आलं सांग बरं. हा, हे आता बरोबर 9 वाजून 37 मिनिटे. म्हणजे इथं 35 मिनिट झाले आणि 2 मिनिट पुढं नेलं की किती मिनिट झाले? 9 वाजून 37 मिनिटे. Very good. 10 वाजून 10 मिनिटे. हा, 10 वाजून 10 मिनिटे दाखवायचं आम्हाला. बरोबर आहे का रे याचं?
नाही टीचर.
नाही. हे 10 वाजून किती मिनिटे झाले?
15.
हा, मग 10 वाजून 10 मिनिट कोण दाखवतंय मला? थांबा थांबा थांबा, चला सरका. थांब थांब थांब. हा ये श्रावणी ये. हा थांब तू इथंच. आता ह्यानं 10 वाजून 15 मिनिटं केले. 10 वाजून 10 मिनिटं दाखव. Very good. श्रावणीसाठी टाळ्या वाजवा. हा.